आपण पाहत आहात नळदुर्ग न्यूज. नळदुर्ग येथे ऐतिहासिक किल्ल्यासह विविध ठिकाणी तिरंगा ध्वजारोहण संपन्न. अक्षरवेल महिला मंडळ व कविता पुदाले यांच्या वतीने दहावींच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न. नळदुर्ग या ऐतिहासिक शहरामध्ये, ऐतिहासिक किल्ल्यामध्ये तुळजापूरचे नायब तहसीलदार संतोष पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी नळदुर्ग मंडल विभागाचे मंडल अधिकारी जयंत गायकवाड, तलाठी वायचाळ, नळदुर्ग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर नांगरे यांनी आपल्या टीमसह तिरंगा ध्वजाला सलामी दिली. यावेळी गावातील सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक, प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार आदीजण उपस्थित होते. नळदुर्ग नगर परिषदेच्या वतीने नळदुर्ग नगरपालिकेचे कर्तव्य दक्ष मुख्याधिकारी लक्ष्मण कुंभार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच नळदुर्ग येथील हुतात्मा स्मारकमध्ये नळदुर्ग येथील मंडल अधिकारी जयंत गायकवाड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी नळदुर्ग येथील माजी सैनिकांनी तिरंगा ध्वजाला सलामी दिली. तसेच जिल्हा परिषद कन्या प्रशाला नळदुर्ग येथे मुख्याध्यापक कमलाकर गायकवाड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा राणी धनराज वाघमारे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. शिवाय जयकुमार गायकवाड व सत्यशील नळदुर्गकर यांच्याकडून भारतीय संविधानाचा ग्रंथ देऊन शाळेचा सन्मान करण्यात आला. यावेळी अक्षरवेल महिला मंडळाच्या वतीने सन्मानचिन्ह देऊन दहावीमध्ये पहिली प्रबोधिनी दादासाहेब बनसोडे, दुसरी अनुष्का शिवाजी गायकवाड, तिसरी करिश्मा चव्हाण या तिन्ही गुणवंत विद्यार्थिनीचा अक्षरवेल महिला मंडळाच्या वतीने अध्यक्षा शिल्पा पुदाले, उपाध्यक्षा शांताताई ठाकूर, विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या संचालिका उमा जाधव, दयानंद जाधव, अक्षरवेलच्या संस्थापिका कवयित्री कविता पुदाले, वैशाली डुकरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी शाळेतील सर्व शिक्षक, पालक, कर्मचारी, नळदुर्ग शहरातील ऐतिहासिक किल्ल्यामध्ये प्रतिष्ठित नागरिक, विद्यार्थ्यांसह हजारोच्या संख्येने उपस्थित होते. नळदुर्ग LIVEसाठी दादासाहेब बनसोडे, नळदुर्ग, धाराशिव.